बातमी आहे पावसासंदर्भात. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस होतोय. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्र्यंबकेश्वर शहरामध्ये पाणी शिरलंय, रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस होतोय. इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे शहरामध्ये पाणी शिरलेलं आहे, रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आता राज्यामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस होतोय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडले. किरण, नाशिकमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय, अनेक भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे.
नीलम, काहीशा विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा एकदा कालपासून जोर धरलेला आहे आणि विशेष करून नाशिकच्या त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरीमध्ये पावसाचा जोर अधिक असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. इगतपुरीमध्ये सुद्धा काल मुसळधार पावसाने ज्यात हजेरी लावली, अनेक घरामध्ये ज्यात इगतपुरीमध्ये पाणी शिरल्याची परिस्थिती होती आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा मुसळधार पावसाने ज्यात हजेरी लावलेला आहे. खरं तर त्र्यंबकेश्वरमध्ये पुराचं पाणी रस्त्यावरती आल्याने इथे आलेल्या भाविकांना जो आहे तो फटका बसलेला आहे. मुख्य बाजाराच्या रस्त्यावरती सुद्धा जवळपास गुडघाभर पाणी होता, त्यामुळे मुसळधार पावसाने जे हजेरी लावल्याचं आपल्याला बघायला मिळते आणि प्रामुख्याने धरण क्षेत्रात सुद्धा चांगला पाऊस पडतोय आणि त्यामुळे गंगापूर आणि दारणा या दोन्ही धरणातून आजपासून पाण्याचा विसर्ग जो आहे तो पुन्हा एकदा नदी पात्रात करण्यात आलेला आहे. गंगापूर धरणातून पाचशे क्युसेस गोदावरी नदीमध्ये हे पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि दारणा धरणातून दोन हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. पावसाचा जोर अशाच पद्धतीने राहिला तर हा विसर्ग वाढवण्यात येईल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याचे आदेश सुद्धा प्रशासनाचे आहेत.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.